नमस्कार मित्रांनो, सकाळचे वाजले साडेसात आणि आज आम्ही निवडली कोंढाणे लेणी. तर चला मग, वाटेमध्ये लागलाय मुंबई पुण्याच्या दरम्यान असलेला हा खंडाळा घाट, दिवस रविवारचा. वाव, सुंदर असा Sahyadri, म्हणजे खंडाळा घाट आणि याच्यावरती ड्राईव्ह करणं बघू शकता तुम्ही, एवढं छान वाटतं ना याच्यामध्ये हे ड्राईव्ह करताना. आणि हळूहळू आपला खंडाळा घाट संपतोय आणि आता लागेल थोड्याच वेळात खोपोली शहर. मित्रांनो, कर्जतपासून आता आम्ही पुढे दहा किलोमीटर पुढे आलोय. कोंडीवडे या गावामध्ये आम्ही पोहोचतोय आणि तिथूनच ट्रेक चालू होईल. फायनली मित्रांनो, आम्ही पोहोचलोय कोंढाणे लेणीच्या बेसला आणि माझ्यासोबत माझा मित्र रोहित आंबेकर, त्याच्या मागे खंडू श्यामटाकर आणि हा हर्ष धुळे अर्थात विकी भाऊ. सुंदर सुंदर असं सकाळचं कोवळं ऊन पडलंय, सकाळचे नऊ वाजलेत आणि हा Sahyadri त्यामध्ये आम्ही चाललोय. वाव, छोटा मोठासा हा असा पॅच लागतो जिथे तुम्हाला नॉर्मली तुम्ही थकाल, पण जास्त मोठा नाहीये. मित्रांनो, या बघा नशिबान बकऱ्या, ज्यांच्यावर आतापर्यंत हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाची नजर नाही पडली आहे. हे बघा, सुंदर सुंदर असे छोटे मोठे धबधबे आम्हाला झरे म्हणू शकतो हे लागलेत आणि थंडगार पाण्याला जो पाण्याचा स्पर्श पाहायला होतोय, वा अप्रतिम. आणि इथूनच समोर लागली आपल्याला ती कोंढाणे लेणी. तेव्हा मित्रांनो, ती कोंढाणे केव्स, ती जी दिसते ती कोंढाणे केव्स, खरंच एक नंबर. आणि सक्सेसफुली आम्ही हा ट्रेक संपन्न केला. वा, कोंढाणे केव्सचा आपण इथे इतिहास वाचू. इथे इतिहास दिलेला आहे, माहिती दिलेली आहे. इथे स्मोकिंग अल्कोहोलसाठी पूर्णपणे बंदी आहे, निषेध आहे. कोंदिवडे अठराशे तीसमध्ये हिला शोधण्यात आलेलं आहे आणि हे जवळजवळ दोन हजार वर्षाआधीची लेणी. हा भारतीय पुरातत्व खातं जे असतं त्याच्या सर्वेक्षणचा हा इथे रिपोर्ट लावलेला आहे आणि काही सूचना पण दिलेली आहे. आर अपेक्षा भंग झाल्यात, म्हणजे बुद्धिस्ट लेणी आहे तर शांतता वगैरे काहीतरी असेल असं वाटलं, पण रविवारची गर्दी समजू शकतो. आणि पण छान वाटते, म्हणजे खूप सारे जण येतात एक्सप्लोर करायला आणि आपला जो इतिहास आहे तो आपण एक्सप्लोर केलाच पाहिजे आणि लवकर केला पाहिजे.
तो समोर Sahyadri च्या डोंगरामध्ये तुम्हाला दिसतोय का? थांबा झूम करतो. हा बघा, हा लो मार्ग आहे जो आपला मुंबई पुण्याला जो जोडतोय घाटामधला हा लो मार्ग, अं, कर्जतच्या आसपासचं पळसदरी जंबूर असं. आणि एक्सप्लोर करणारे खूप कमी इथे, आणि ते जे म-, मस्ती करायला जे आलेत ना पाण्याखाली ते जास्त आहे. ॲक्च्युली ही बुद्धिस्ट लेणी आहे, आपण, अ, इथे एक शांतता अशी आपण फील केली पाहिजे. पण, अ, काय सांगायचं आजच्या पिढीला, बोलून काय अर्थ नाही आहे. चला तरी आपण आपली बाकीची लेणी एक्सप्लोर करू. तुम्ही नक्षीकाम बघा याच्यावरचं, काय काम केलं असेल म्हणजे त्या काळामध्ये जिथे तंत्रज्ञान नव्हतं, कारण त्या काळामध्ये स्किल्स बघा तुम्ही, स्किल्स. आणि पूर्ण ही एका दगडामध्ये कोरलेली लेणी आहे असंच हे भासतंय. इथे स्तूप होता एक, ज्याची की पडणझडण झालेली आहे, हा मेंटेन करायला पाहिजे होता. ठीक आहे, असो, यापुढे तरी मेंटेन राहील. ह्या शिल्पलेखावरती जे कोरीवकाम केलं आहे तेच बघतो की जे तुम्हाला हे तीन दिवसात काही एक राजा आहे, राणी आहे, प्रयत्न करतो कधीपासून की नेमकं कोणाचं ते शिल्प असावं, ते ते म्हणजे अशोक सम्राटांचं असावं की कोणाचं असावं, असाच आम्ही विचार करत होतो. आणि तेव्हाच आम्हाला या कोरीव कामाच्या खाली एक धम्मलिपीमध्ये काहीतरी लिहिलेलं आढळून आलं आणि तिथे समोर बोर्डसुद्धा दिला आहे त्या धम्मलिपीचा. तर आता तोच बघू. लिहिलेलं आहे आणि याचा अर्थ काय यासाठी इथंच एक हेर लावलेलं आहे, धम्मलिपी.
धम्मलिपी.
आकार कसा असतो, इकार कसा असतो, ओकार, उकार, ओकार.
हा साधारणतः मला वाटतं शेवट असावा लेणीचा, कारण इकडे काहीच नाही आहे, गुफेसारखं थोडंसं आहे आणि इथे आपली ही लेणी संपून जाते. पूर्ण आपण म्हणजे ऑलमोस्ट एक्सप्लोअर केली. मित्रांनो, लेणी एक्सप्लोअर करून झाली, आपण करू आपला परतीचा प्रवास चालू. धन्यवाद. आपल्या मागं गाई म्हशी बघू शकता, किती भारी रानामध्ये मुक्तपणे चरत. एक नंबर. आज पूर्णपणे पाऊस उघडलेला आहे. थांबला तो संपला, वा किती सुंदर लाईन म्हणली त्यांनी, एक मोटिवेशन करण्यासाठी. खाली बेसला पोहोचलोय आणि इथेच एक दादाची छोटीशी टपरी आहे, तिथे ताकडी आम्ही काकडी खायचा आनंद घेतलाय, मस्त मजा वाटली. परतीचा प्रवास करताना आम्ही ठरवलं की आता इथून आम्हाला करायचे बोटिंग, आनंद घ्यायचा बोटिंगचा, आणि त्याचसाठी आम्ही इथे थांबणार एक बोटिंग क्लब आहे. आणि विकी भाऊ धुळे अर्थात हर्ष भाऊ आणि मी आज आम्ही दोन्ही करणार आहे जेट रायडिंग. तर चला आनंद घेऊया. Let see. Riding करण्याआधी तुमचं नाव, गाव, पत्ता लिहून घेतात, फॉर्मॅलिटी ते त्यांची पूर्ण करून घेतात. फॉर्मॅलिटी पूर्ण झाली आणि मला दिलं त्यांनी हे लाईफ जॅकेट. माहीत नाही हे लाईफ जॅकेट सेव्ह करली की नाही, पण चांगलं आहे. तर चला मग मित्रांनो, करूया आता आपण आपली जेटची रायडिंग.
त्यांनी सागरला इथंच तारे दाखवले.
स्पीड असं नाही पण ना. अरे इथं नाही हो, इथं तारे नाही. काय नाही वाटत तसं. आलं.
आणि आता बारी आहे आपल्या हर्ष धुळे अर्थात विकी भाऊची. चलो वेळ बाय.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा कोंढाणे बुद्धिस्ट लेणीचा आमचा ट्रेक? तर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि ज्या मित्रांसोबत तुम्हाला जायचं आहे त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.